अरे मेरी, काय करतोयस तू?
मी पोहायचा विचार करत होतो. बाहेर किती उकडतंय, पण नेमकी हीच वेळ बघून नळाला थेंब थेंब पाणी येतंय. अशा वेगाने तर मला वाटतं हे भरायला अख्खा महिना जाईल. पण तू इथे काय करतोयस? मला वाटलं तू बाहेर वेबसाईट्स पाहतोयस.
मी तेच करत होतो, पण बँडविड्थ ही नळाच्या धारेसारखी अशक्त झालीय. पूर्ण निरुपयोगी.
हं? ते कसं? काही वेळा तू पूर्ण मूर्खासारखंच बोलतोस.
अरे मेरी, तू हा पाईप बघ. घराला पाण्याचा पुरवठा करतो तो मुख्य पाईप हा साधारणपणे एक इंची असतो. तो सीडच्या गरजेएवढा पाणी पुरवठा करू शकतो. त्याच पद्धतीने प्रत्येक ग्राहकाला गरजेनुसार इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडरकडून बँडविड्थ पुरवली जाते.
म्हणजे तू असं म्हणतोयस की जसा घराला पाणी पुरवठा पाईप करतो, त्याच पद्धतीने डेटाची देवाणघेवाण पुरवलेल्या केबलमधून होते?
बरोबर आहे तुझं. बँडविड्थ याचा अर्थ वाहकाची संदेश वाहून नेण्याची क्षमता. आपल्या आत्ताच्या प्रसंगी आपल्या इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडरने पुरवलेल्या केबलशी संबंधित आहे.
पण खरंच तिरी, बँडविड्थच्या क्षमतेने असा काय मोठा फरक पडतो?
अरे मठ्ठ आहेस का? ते पाणी दिसतंय? बारीक धारेनी तिथे काय फरक पडेल?
फार सोपं आहे. इथे पाणी भरलं जाणार नाही आणि मला पोहता देखील येणार नाही. हा, म्हणजे तू म्हणतोयस की जर बँडविड्थ कमी असेल तर वेब पेज लोड व्हायला वेळ लागेल आणि व्हिडिओज आणि फोटोज सारखा मोठा डेटा तर वापरताच येणार नाही.
बरं झालं, शेवटी एकदाचा तुझ्या डोक्यात प्रकाश पडला तर.
पण मग प्रत्येकाला बँडविड्थ एकसारख्याच प्रमाणात मिळते का?
नक्कीच नाही. मोठ्या बिल्डिंगला आपल्या एवढ्याच पाईपनी पाणी पुरवठा होऊ शकेल का?
नाही, त्या ठिकाणी मोठा पाईप लागेल.
बरोबर. त्याच पद्धतीने ग्राहक कोण आहे आणि त्याच्या गरजा काय आहेत यानुसार बँडविड्थचं स्वरूप बदलत जातं.
तर मग अशा कोणकोणत्या प्रकारच्या बँडविड्थ वापरल्या जातात?
त्यामध्ये चार महत्त्वाचे प्रकार आहेत. व्हॉइस बँडची बँडविड्थ कमी असते, पण आवाज किंवा टेलिफोन सिग्नलसाठी ती पुरेशी असते. मीडियम बँडसाठी विशेषतः लीज लाईनचा वापर होतो आणि याचा वापर करून डेटाची वाहतूक खूप जास्त वेगाने करता येते. अजून एक प्रकार म्हणजे ब्रॉडबँड.
सीडकडे पण तेच आहे ना, ब्रॉडबँड?
हो, बरोबर. ब्रॉडबँड डीएसएल, उपग्रह किंवा केबलचा वापर करून अनेक युजर्सना डेटाची वेगवान वाहतूक करण्याची सुविधा पुरवते. आता उरलं बेसबँड. याचा वापर क्वचितच होतो. एकमेकांजवळ असलेले कम्प्युटर जोडण्यासाठी ते वापरतात. पण बेसबँड एका वेळेस एकाच सिग्नलची ने आण करू शकतात.
असं होय. पण मग जर सीडकडे ब्रॉडबँड आहे तरी सुद्धा त्याला आत्ता बँडविड्थ का नाही मिळत आहे?
कारण सीड मर्यादित डेटाची योजना वापरतो आणि इथे असं दिसतंय की त्याच्या वापरायच्या डेटाची मर्यादा संपत आली आहे. अशा वेळी त्याला पुन्हा पैसे भरावे लागतात. त्याने बहुतेक पाहिलं नसेल किंवा तो विसरला असेल.